शब्द मन आणि प्रेम, ओहो न्यू पार्ट. Shubh Kriya यांची लिव्ह रिलेशनशिप लव्ह स्टोरी आहे. पार्ट आहे 326. So Part 325 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya आपल्या फ्लॅटवर दिवाळीची पूजा करून शुभच्या घरी येतात आणि तिथे पूजा झाल्यानंतर बसलेले असतात गप्पा मारत. तर क्रियाच्या मम्माचा दिवाळी विश मेसेज येतो शुभला आणि मग यावरून शुभ खूप जास्त हॅपी होतो. सो मग गप्पा मारता मारता रात्रीचे 12 वाजलेले असतात. सो आता पुढे बघू. सो मग शुभ बोलतो की चल ग, आम्ही निघतो आता, झोपा तुम्ही सुद्धा. आणि मग Shubh Kriya निघतात घरी यायला. तर Kriya बोलते की Shubh प्लीज डायरेक्ट घरी चल, बिलकुल कुठे थांबायचं नाहीये, बघायचं नाहीये, काही ऐकायचं नाही, कळलं? तर शुभ बोलतो, तू किती घाबरते का खरंच? तर Kriya बोलते, हा मग त्या नालायक लोकांसोबत जा भांड म्हणून सोडू का तुला लगेच? जेवढं सांगते तेवढं कर, चल शांतपणे घरी. तर शुभ बोलतो, हो बेबी घरीच जाते आपण, आणि तू प्लीज हसरा चेहरा ठेव, असं टेन्शनमध्ये नको येऊ लगेच. तर Kriya बोलते, हा मी हसतच आहे, ही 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 चल. <laughs> काही वेळाने फ्लॅटवर पोहोचतात आणि दोघेही, आणि मग शुभ फटाफट चेंज करून घेतो आणि क्रियाला मदत करत असतो चेंज करायला, साडी असते म्हणून. तर Kriya पण मस्त साडी वगैरे बाजूला झाली की तसंच मिररमध्ये बघत उभीच असते. तर शुभ तसंच क्रियाच्या कमरेला पकडून जवळ घेत मागूनच नेकवर शोल्डरवर किस करू लागतो आणि Kriya पण फील करत डोळे बंद करते आणि मग शुभ तसंच क्रियाला पूर्ण टाईट हग करत जवळ घेतो एकदम आणि दोघे खूप डीप किस करू लागतात आणि तसंच बेडवर येतात. ओ हो हो. Kriya पूर्ण शुभला टॉप टू बॉटम असा किस करून वेडा करते आणि मग शुभ पण तसंच क्रियाला सरळ झोपवतो आणि खालून किस करत करत पूर्ण वरपर्यंत येतो आणि मग दोघेही तसंच किस करत करून एकदम टाईट होल्ड करूनच कानात बोलतात की बेबी आज एवढाच. तर शुभ बोलतो जस्ट एकदा करायचं ना. तर Kriya हळूच हो बोलते आणि हेही बोलते की लवकर फिनिश करायचं प्लीज, कारण पूर्ण एनर्जी लो आहे. तर शुभ हो बोलून तसं स्टार्ट करतो आणि मग दोघे एकदम हळूहळू सॉफ्ट किस करत आरामात 30-40 मिनिटे करून तसंच झोपी जातात. अय हय. <laughs> सकाळी 6:30 वाजताच क्रियाला जाग येते आणि बघते तर दोघे तसे झोपलेले असतात. तर Kriya पटकन ब्लँकेट घेते आधी वर आणि शुभला नेकवर शोल्डरवर किस करत बोलते की बेबी उठ ना, ओग माझं बाळ उठ ना. तर शुभची झोप उघडते आणि बघतो तर Kriya अशीच असते जशी रात्री होती. तर तसंच बघून लगेच पुन्हा रोमांस करू लागतो आणि मग दोघे अगदी 7:15 पर्यंत करतात. आणि मग Kriya उठायला जाते तर उठायला होतच नाही आणि दुखतं तिथे.
तर तसंच झोपून घेत Shubh ला मारत बोलते की नालायक, रात्री पण आणि आता पण केलं ना तू. यार मला नाही होत सहन, माहिती आहे ना, तरी का कन्व्हिन्स करतो तू मला? हां? तर Shubh बोलतो, एक सेकंड बेबी, मी मसाज करून देतो तुला, पण आता सकाळचं तू करायला बोलली होती, मी काही नाही केलं. तर Kriya बोलते, हा मग यात पण तुझीच चुकी आहे, कारण तू तसाच का झोपू दिला मला, नेहमीसारखं नॉर्मल झोपायचं होतं ना. तर Shubh बोलतो, अगं आपण करून तसंच रोमांस करत झोपलोय, मग तेव्हा एवढं कोणाला सुचणार आहे? तर Kriya तसंच स्टमकवर झोपते आणि बोलते, कंबर दाबून दे माझी आता. तर Kriya तसंच असते आणि फक्त ब्लँकेट घेतलेली असते. तर Shubh पटकन ब्लँकेट बाजूला करतो आणि कमरेच्या तिथे अगदी वेड्यासारखा किस करून मस्त हग करून घेतो, फुल टाईट टाईट. तर Kriya परत चिडते आणि मग Shubh लगेच मसाज करून देत बोलतो की बेबी हे माझं फेवरेट आहे, एकदम सुपर सेक्सी वाटते तू अशी. आणि मी रोमॅन्टिक मूडमध्ये नसून जर कितीही वाईट मूडमध्ये असेल तर असं बघता शांत होणार नाही. <laughs> तर Kriya बोलते, तू बोलणं बंद कर आणि सांगितलं ते कर, आणि प्लीज एक लक्षात ठेव, तू कितीही रागात असेल तरी इतक्या वाईट पद्धतीने नाही मनवणार मी तुला, अगदी लाडाने प्रेमानेच मनवणार, कळलं? So परत बोलू नको असं. तर Shubh बोलतो, अगं मी फक्त सांगत आहे तुला आणि मला माहिती आहे, मला मनवायला तुला हे सगळं करायची काही एक गरज नाही आहे. ओके क्रियू, क्रियू डार्लिंग. <laughs> तर Kriya तसंच शांत होते आणि मग Shubh मसाज करून देत देत मस्त मांडीवर वगैरे किस करत असतो. तर Kriyaला गुदगुदी फील होत असते. तर तसंच Shubhला थांब बोलते आणि टर्न होऊन बोलते की तू मसाज कमी आणि तुझं तुझं एन्जॉय जास्त करत आहे, सो चल उठ, मला नको आहे तुझा मसाज, जाऊ दे मला आंघोळीला जाते मी. तर Shubh तसंच हो जा बोलतो आणि चटकन असं कमरेच्या खाली मारतो. तर Kriya तसंच रागात टर्न होऊन मारायला येते. तर Shubh पटकन बेडवर कोपऱ्यात जातो आणि मग Kriya चालली जाते आंघोळीला फायनली. आणि मग दुसऱ्या बाथरूममध्ये Shubh पण जातो आंघोळीला. सो काही वेळाने दोघेही बाहेर येतात. तर Kriya बोलते, बापरे तुला इतकी कसली घाई होती जे लगेच दुसऱ्या बाथरूममध्ये गेला, वेट का नाही केला माझा? तर Shubh बोलतो, अगं तुला वेळ लागणार हे माहिती होतं मला, म्हणून वेट करण्यापेक्षा करून घेतलं मी तिकडे जाऊन. Then दोघेही रेडी होतात आणि Shubh बसतो हॉलमध्ये लॅपटॉप आपला फोन घेऊन आणि Kriya असते किचनमध्ये जेवण बनवत. आणि मग काही वेळाने डोरबेल रिंग होते. तर Shubh ओपन करतो तर रिविका असते, मीन्स Kriyaची पर्सनल असिस्टंट PA. तर Shubh तिला बस बोलतो आणि Kriyaला हाक मारतो, Kriya तुझी PA आली आहे रिविका. Kriya येते आणि रिविकाला बोलते की लॅपटॉप ओपन कर तुझा फटाफट, आणि मी आज नाही येणार आहे ऑफिसला, सो आजच्या सगळ्या मीटिंग्स उद्यासाठी रिशेड्यूल कर. तर रिविका बोलते, सॉरी मॅम, पण एक मीटिंग आहे जी तुम्हाला आजच अटेंड करावी लागेल आणि ती मीटिंग आहे मागे जी खूप मोठी डील कॅन्सल केली होती त्यांचीच. तर Kriya बोलते, हो ठीक आहे, मी ती करून घेईल कारण त्यात माझी चुकी होती, सो मी येते त्या मीटिंगसाठी, पण बाकी तू उद्यासाठी कर. तर रिविका बोलते, ओके मॅम ठीक आहे.
Shubh विचारतो की क्रियू काय झालं, आज ऑफिसला का नाही जात आहेस? तर क्रिया बोलते, हां ते मी सांगते तुला नंतर. Then रिविकासोबत पूर्ण चर्चा करून घेते क्रिया आणि मग रिविका चालली जाते. तर Shubh विचारतो, हां बोल ग, काय झालं? तर क्रिया सांगते, मला चालायला पण खूप त्रास होतो यार Shubh खरंच, आणि बॅक पेन पण खूप आहे. तर Shubh बोलतो, क्रियू तुला एवढं करून असं त्रास होत असेल तर बॉडी चेकअपची गरज आहे बेबी, कारण हे असं एवढं करणं नॉर्मल असतं, पण तुला नेहमी हे झाल्यानंतर त्रासच होत असतो. हां, हे सगळं मीन्स that hot romance. तर क्रिया बोलते, ते झाल्यानंतर त्रास होतो आणि होणारच आहे, कारण ते कसं करतो, किती करतो, ते किती कसं आहे, हे सर्व तुला अगदी चांगलंच माहिती आहे. आणि तू असं उचलून घेतो लाईक जसं की माझं काही वजनच नाही आहे, पूर्ण डीपमध्ये जातो लाईक एवढं कोण करतं, म्हणून मी 3-4 दिवस तरी ब्रेक देते, पण तू नालायक काल मला कसं केलं काय माहिती, जे मी पण मूर्खासारखी अग्री केली. तर Shubh बोलतो, डीप झाल्यानंतरच तर खरी मज्जा असते. तर क्रिया बोलते, हा मग हे बघ ना आता सजा झाली आहे ना मला. तर Shubh बोलतो, मग तुला एवढा त्रास होत आहे तर जेवण का बनवत बसले तू? हा क्रिया? तर क्रिया बोलते, झालंच आहे ते, मग जेवण करून रेस्ट करते थोडं आणि जाते मीटिंगला. तर Shubh बोलतो, जर शक्य होत असेल तर प्लीज घरून कर ना. तर क्रिया बोलते, नाही प्लीज मला जाऊ दे, कारण हे खरंच खूप मोठी डील आहे, मागे जे झालं ते परत होऊ द्यायचं नाही आहे मला. तर Shubh बोलतो, ठीक आहे. Then तसंच काही वेळाने जेवण वगैरे बनवून होतं आणि क्रियाला थोडं जास्त त्रास होतो, कारण एम्प्टी स्टमक असते पुन्हा त्यामुळे. तर क्रिया तसंच स्टमक धरून किचनमध्ये उभी असते. तर Shubh जातो पाणी प्यायला किचनमध्ये. तर क्रियाला असं बघून लगेच विचारतो की अगं क्रियू काय झालं बेबी तुला? तर क्रिया सांगते, खूप जास्त दुखत आहे मला. तर Shubh तसंच उचलून घेतो आणि बेडवर घेऊन येतो आणि सरळ झोपवतो आणि जिथे दुखत असतं तिथे प्रेस करत असतो. मग Shubh बोलतो की बेबी तू डोळे बंद कर आणि झोप लागेल तर झोप तू, बाकी मी बघतो. तर क्रिया बोलते की नाही माझी मीटिंग आहे, प्लीज मी नाही झोपू शकत. तर Shubh तसंच क्रियाला मसाज करून देत रिविकाला कॉल करतो आणि सांगतो की 2 तास पुढे ठेव मीटिंग, कारण तिला बरं नाही आहे. तर रिविका बोलते, पण सर ते क्लायंट ऑन the way आहेत, असं कसं वेळेवर त्यांना टाइम वाढवून सांगू? तर Shubh खूप चिडून बोलतो की हा मग ती काय तिचा जीव बघणार की मीटिंग बघणार आधी? तर क्रिया बोलते, Shubh प्लीज शांत हो तू. रिविका बोलते, सॉरी सर मी सांगते पुढे तसं. Then Shubh call cut करतो आणि क्रियाला बोलतो की तुला बरं नसेल तर बिलकुल जायचं नाहीये मीटिंगला, मी नाही जाऊ देणार, कळलं? तर क्रिया बोलते की प्लीज असं हट्ट नको करू, खरंच खूप जास्त नुकसान होईल आणि हे मागचेच क्लायंट आहेत ज्यांच्यामुळे पप्पांसोबत माझी आर्ग्यू झाली होती, सो प्लीज मला जाऊ दे baby, try to understand.
तर क्रियाचा असा चेहरा बघून Shubh बोलतो की ठीक आहे, तू कारने जा, मी पण येतो तुझ्या ऑफिसला आणि बाहेर थांबतो. आणि थोडं पण काही वाटलं तर मला लगेच सांगायचं आहे, कळलं? मी कॉल कनेक्ट करून ठेवतो तुला, So तू इयरबड्स घालून मीटिंग करायचं आहे. जेव्हा मला वाटलं तुझा त्रास वाढत चाललाय तर तसंच तुला बाहेर यायला सांगणार मी. So तू रिविकासोबत किंवा कोणासोबतही त्यांची हेल्प घेऊन बाहेर यायचं आहे, कळलं? तर Kriya ठीक आहे बोलते आणि Shubh उठून बाजूला होतो. तर Kriya बोलते, बेबी थोडा वेळ असाच मसाज कर ना, मस्त वाटत होतं मला हलका हलका, गुड गुड क्यूट क्यूट. <laughs> तर Shubh ठीक आहे बोलून तसंच मसाज करत स्टमककडे बघत असतो आणि Kriya मस्त स्माईल करत Shubhला बघत असते आणि मग बोलते की खरंच नशीब लागतं एवढं प्रेम करणारा, काळजी करणारा पार्टनर भेटायला. पण ज्यांना भेटतं त्यांना व्हॅल्यू नसते आणि ज्यांना व्हॅल्यू असते ते माझ्यासारखे हॅप्पी असतात, अगदी मनापासून हॅप्पी. इतका त्रास होत आहे तरी माझ्या चेहऱ्यावर स्माईल आहे, कारण तुझं हे प्रेम काळजी बघून. बघ, प्रेमात इतकी ताकद असते की ते माझ्या त्रासाला पण मागे टाकून दिला. अगदी बरोबर. तर Shubh बोलतो, मी तुला त्रासात नाही बघू शकत, कळलं? तर Kriya बोलते, हो माहिती आहे मला, पण आता खरंच खूप बेटर फील होत आहे मला. तर Shubh बोलतो ठीक आहे. काही वेळाने Kriya कॉल करते रिविकाला. तर रिविका सांगते की सॉरी मॅम, ते मी मगाशी ऐकून न घेता बोलली. तर Kriya बोलते ठीक आहे ग, मला थोडं पण बरं नसेल तर Shubh तसंच डिस्टर्ब होतो. बरं ते क्लायंट आले आहेत का? तर रिविका बोलते हो मॅम. तर Kriya बोलते ओके, मी येते नेक्स्ट 15 मिनिटमध्ये. Then Shubh तसंच जेवायचं ताट घेऊन येतो आणि बोलतो की जेवण न करता जाता येणार नाही कुठेही, सो चल बस इथे पटकन. Next part is coming soon guys. <laughs> Part 327 मध्ये बघणार आहे आपण आता Kriya जेवण करणार की नकार देणार आणि ते Shubh कसं हँडल करतो आणि Kriyaची मीटिंग नीट होईल का आणि यात सगळ्यात Shubh कशी काळजी घेतो आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.